जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अशा पद्धतीने भजे बनवणार आहोत जे की स्पॉन्जी आणि खूपच टेस्टी होणार आहेत आणि इतकी छान स्पॉन्जी आणि एकदम टेस्टी, जास्त तेलकट पण होणार नाहीत आणि इतकी छान लागणार आहेत आपल्याला, एकदम हॉटेलच्या सारखी किंवा असे वडापावच्या गाड्यावर वगैरे मिळतात तशा पद्धतीने, त्याच्यापेक्षा पण एकदम टेस्टी होणार आहेत. आता चला आपण रेसिपी तयार करण्यासाठी एक भांडं घेतले, यामध्ये एक वाटी बेसन टाकून घेतलेले आहे आपण. यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि आपण मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे बारीक करून मी खलबत्त्यामध्ये मीठ टाकून, आणि मिरची घेतलेली आहे मी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला कांदा टाकायचे, दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक करून यामध्ये टाकलेले आहेत. अशा पद्धतीने मी कांदे चिरून टाकलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला, माझ्याकडे हिरवी कोथिंबीर नव्हती म्हणून मी वाळवून ठेवलेली होती, ती बरणीतलीच कोथिंबीर टाकली. आता सोडा टाकलेला आहे आणि ओवा होता तो मी असा रगडलाय हातावरती, यामध्ये दोन खडे ती काढून घेतलेत आणि अशा पद्धतीने रगडून मी यामध्ये टाकून घेणार आहे. चला तर मग आता यामध्ये थोडे थोडे पाणी मिक्स करून आपल्याला हे बॅटर असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ सगळं मिक्स करून हे तयार करायचं आहे आपल्याला भज्याचं पीठ. आता चला सुरुवात करू. अशा पद्धतीने मी या मिक्सरच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण एकजीव म्हणजे असं मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी थोडं थोडं असं पाणी टाकून ह्याला मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईक करू शकता. अशा पद्धतीने ही बॅटर मी पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं आता भाज्याचं बॅटर अशा पद्धतीने झालेलं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणखीन. हे बघू शकता आपल्याला अशा पद्धतीने आपलं हे बॅटर करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे परत हलवून रेस्टसाठी पण ठेवायचं आहे. आपलं स्ट्रक्चर असं ठेवायचं आहे. मी थोडंसं पाणी आणखी थोडंसं टाकून घेणार आहे, पण आपलं असं स्ट्रक्चर ठेवायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, असे भजे सोडण्यासारखे आपल्याला हे पीठ असं करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आता मी असं हलवून घेतलेलं आहे, पूर्ण मिक्स झालेलं आहे. आपल्या यामध्ये मीठ आहे का कमी जास्त बघून घ्या, कारण मीठ असं मिठाशिवाय चव येत नाही कोणत्याच गोष्टीला असं. आता तेल गरम करून मी या कढईमध्ये असे भजे सोडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपले झालेत भजे. आणि आणखीन मी सोडून दाखवते, हे बघा अशा पद्धतीने आपले भजे तळण्यासाठी सोडलेले आहेत. आपल्या या तेलामध्ये मावेल एवढे सोडायचे आहेत आपल्याला.
अशा पद्धतीने सगळे सोडून आपल्याला 2 मिनिटासाठी तळण्यासाठी ठेवायचेत आणि एकदम मोठा गॅस करायचा नाही, मीडियमवरतीच आपल्याला हे भजे करून घ्यायचेत, कारण आपल्याला मोठा गॅस केल्यानंतर ना आतमध्ये पीठ राहतं आणि वरचं शेकलं जातं, आतपर्यंत त्याचं टेम्परेचर पोचत नाही आणि आतमध्ये पीठ राहतं. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भजे करायचे आहेत. त्यामुळे आतमध्ये त्याचं पूर्ण आतमध्ये असं शिजन आणि असं मऊ लुसलुशीत पूर्ण असे शिजला जाईल भाग, आतमध्ये पीठ राहणार नाही. हे बघा आपले भजे बघू शकता तुम्ही, आतमध्ये पण गेलेत आणि आपल्याला यामध्ये वाळलेली कोथिंबीर टाकली, हिरवी नाही तरी पण आपले भजे इतके उत्तम झालेत एकदम. बघू शकता तुम्ही कसे आपला ह्याचा कलर पण कसा आलाय आणि कसे फुगलेत ते. तर माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thank you.